आज रामनवमी आज सकाळी आम्ही सगळेजण माझं जे पुरातन मंदिर आहे सातशे वर्ष आणि जिथे आता त्या मंदिराचं नूतनीकरण आम्ही सगळेजण मिळून करतोय त्या ठिकाणी रामनवमी मनवली आणि दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी दृक्षे दे, देखील आम्ही संध्याकाळची आरती इथं केलेली आहे मला अस्चर्य वाटतं की काही लोक स्वतः काही पक्ष काही लोक असं दाखवायला निघाले आहेत की हिंदू धर्म त्यांचा आहे असं नाही आहे बाबांनो धर्म म्हणजे आम्ही पण हिंदू आहोत आम्ही सगळ्या धर्माचे लोक या ठिकाणी आहोत आणि आम्ही श्रीरामाला पिढ्यान पिढ्यापासून मानणारे आहोत पण तुम्ही धर्माच्या नावानं जर राजकारण करत असाल तर एखाद वेळेला ठीक आहे हे नेहमीच चालू तर नाही आहे हा देश हा सर्व धर्म संभावाचा आहे सर्व धर्म संभावाला जर कोणी तडा जाऊन देत असेल तर त्यांना हा देश सहन करणार नाही शेवटी संविधान महत्वाचं आहे आज या ठिकाणी आवर्जून सांगते की आम्ही काँग्रेसचे आहोत आम्ही हिंदू आहोत पण आम्ही दुसऱ्या समाजाचा अपमान करू शकत नाही आयुष्यात कधी करणार नाही राजकारण नाही केलं तरी चालेल पण या ठिकाणी सर्व धर्म संभावाचाच आम्ही सन्मान करत राहू आयुष्यभर करत राहू आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू सीताराम